वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. वणी येथे मुले केंद्रात केंद्रस्तरीय स्पेलिंग बी स्पर्धा उत्साहात संपन्न. मुख्य कार्यकारी अधिकारी असीमा मित्तल यांच्या संकल्पनेतून व गटशिक्षण अधिकारी चंद्रकांत गवळी व केंद्र प्रमुख पुरुषोत्तम दंडगव्हाळ यांच्या मार्गदर्शनाखाली वणी मुले केंद्रात पार पडल्या. विद्यार्थ्यांना इंग्रजी विषयाची आवड निर्माण व्हावी व स्पेलिंग पाठांतर वाढावे या उद्देशाने ही स्पर्धा घेण्यात आली. स्पर्धेत विद्यार्थ्यांनी अतिशय उत्साहाने भाग घेतला. स्पर्धेचा निकाल गट पहिला प्रथम ऋषिकेश गिरी अंबानेर, द्वितीय अंकुश कुमार रॉय वणी मुले, दुसरा गट प्रथम दिशा गायकवाड चामदरी, द्वितीय यशोदा गायकवाड मंगओहळपाडा, तिसरा गट प्रथम नूतन बागुल मांदाणे, द्वितीय प्रज्ञा गांगुर्डे अंबानेर, चौथा गट प्रथम वैष्णवी जाधव माळेगाव, द्वितीय रोशन तुंगार माळेगाव. अशा प्रकारे आयोजित केलेल्या स्पर्धा परीक्षांचा मुलांमध्ये चैतन्यपूर्ण वातावरण तयार होत आहे व वणी पंचक्रोशीतील सर्वत्र कौतुक होत आहे. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी सुरेश सुराशे, दिंडोरी.
म्हणजे आयचं स्पेलिंग सांगा असं.
आयचं स्पेलिंग सांग. आय म्हणजे डोळा माहिती तुला? स्पेलिंग सांग त्याचं.
खाली.
Spell the word cap.
थोडक्यात त्यांना सर कॅपचं मराठीमध्ये कॅपचं स्पेलिंग सांगा.
नाही, कधी करायचं? जोपर्यंत सांगत नाही ना तोपर्यंत
बरं का सर, हे बघा, त्यांना मराठीमध्ये सांगा.
तू सांग. एका डोळ्याला काय म्हणतो आपण? दोन डोळ्यांना आपण आईज म्हणतो. हां, एक सिंगल. हां, एका डोळ्याला. Very good.
नाही झालं, सेकंड वर्ड, दुसरा वर्ड.
दुसरा वर्ड आता घ्या. तो सांगितला, पुढचा वर्ड घ्या.
टी.
व्हेरी गुड, मस्त.
हा.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.